पोलीस आयुक्त Solapur शहर हद्दीतील विविध पोलीस ठाण्यास सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीस मध्ये दाखल असलेल्या घरफोडी चोरीच्या घटनेत फिर्यादीचे चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने त्यांना परत करण्याचा कार्यक्रम दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्तालय Solapur शहर येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्याप्रमाणे पोलीस आयुक्तालय Solapur शहर घटकातील सर्व पोलीस ठाणे अभिलेखावरील मालविषयक उघडकीस आलेल्या एकूण पंधरा गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल, त्यामध्ये अकराशे ग्राम सोन्याचे दागिने व एक हजार ग्राम चांदीचे दागिने असे एकूण एक कोटी रुपये किमतीचे दागिने संबंधित फिर्यादींना नियमानुसार परत करण्यात आले. त्याचप्रमाणे सायबर पोलीस ठाणेकडील विविध घटनेत सायबर फ्रॉडला बळी पडलेल्या आठ व्यक्तींचेही सुमारे पासष्ट लाख रुपये त्यांना परत करण्यात आले आहेत. अशा प्रकारे एकूण तेवीस व्यक्तींचे सुमारे एक कोटी पासष्ट लाख रुपये किमतीचा ऐवज पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी परत केलाय. दरम्यान सदरील मुद्देमाल परत करण्याच्या कार्यक्रमास एम राजकुमार, पोलीस आयुक्त Solapur शहर, अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तसेच संबंधित विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा व सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.